Audio Jungle. Audio Jungle.
Kalmeshwar येथे विदर्भस्तरीय मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन शहरात रविवार दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस ला करण्यात आले. आपण बघत आहात B S four news YouTube चॅनलवर प्रतिनिधी नंदकिशोर पाटील यांची रिपोर्ट. या मॅरेथॉन स्पर्धेत कळमेश्वर येथील जनतेने चांगला प्रतिसाद दिला. ही स्पर्धा सकाळी साडेसातला शहरातील ब्राह्मणी परिसरात असलेल्या क्रीडा संकुलातून स्पर्धेची सुरुवात झाली. स्पर्धेला जे एस डब्ल्यूचे महाव्यवस्थापक राजेश जैन, सातपुडाचे अध्यक्ष डॉक्टर संजय घोडखांदे व डॉक्टर राजीवजी पोतदार यांनी स्पर्धकांना हिरवी झेंडी देऊन स्पर्धकांना रवाना केले. मॅरेथॉन स्पर्धेत पुरुष गटात राजन यादव नागपूर यांनी पहिले स्थान, दुसरे स्थान लीलाधर बावणे तर तिसरे स्थान अजित बेंडे यांनी पटकाविले. महिलांमध्ये अंजली मडावी हिने पहिले तर दुसरे व तिसरे स्थान प्राची गोडबोले हिने पटकविले. या प्रसंगी जिमचे managing director Neeraj Dhadiwal, manager Ranjan Samjdar, Mohan Saudagar, Yogesh Pansar, J S डब्ल्यूचे manager शाश्वत कौशिक, कळमेश्वरचे ठाणेदार मनोज काळबांडे, आंतरराष्ट्रीय धावपटू प्रवीण पाटील, स्क्वेर गोरडे, गणेश शिरभाते, महादेव इखार, प्रकाश वारुळकर, थ्यानसिक गपटले, पुरुषोत्तम पारधी, राजू हिवरकर, किशोर तुरकर, जितू गुस्सेल उपस्थित होते. बक्षीस वितरण कार्यक्रमांचे संचालन प्रमोद कोल्हे यांनी केले तर डॉक्टर घनश्याम मक्कासारे यांनी आभार मानले. या स्पर्धेचे आयोजन शहरातील सातपुडा क्रीडा व सांस्कृतिक मंडळाच्या वतीने पार पडले. आपण बघत रहा अशाच प्रकारच्या बातम्या, घटना, घडामोडी आपल्या लोकप्रिय B S four news YouTube चॅनलवर. चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून चॅनलचे भागीदार होत चॅनलला आर्थिक सहकार्य करा. धन्यवाद.